बहिणींनो, मी रोहित. ज्या कोण्या बहिणींना अजूनपर्यंत 12वा हप्ता मिळाला नाही त्यांनी हे काम करायचं आहे. बघा, सर्वात प्रथम गुगल वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी लाडकी बहीणची वेबसाईट तिथे टाईप करा. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी त्या लिंकवर क्लिक करून आपण मोबाईल किंवा PC द्वारा, लॅपटॉपद्वारा त्या लिंकवर जाऊ शकतो. बघा आता, बघा तिथे खाली टाइम आणि डेट सुद्धा दिलेला आहे. सर्वप्रथम आपल्याला हेल्पलाईनवर कॉल करून त्या ठिकाणी कंप्लेंट नोंदवायची आहे की मी सर्व कागदपत्रे माझे व्यवस्थित आहे, माझा हा आधार कार्ड नंबर आहे, अशी नोंद त्यांच्याकडे करून घ्यायची. नंतर अर्जदार लॉग इनवर येऊन त्या ठिकाणी मोबाईल नंबर, वरती मोबाईल नंबर, खाली पासवर्ड आणि सर्वात खाली कॅप्चर.
आणि.
मोबाईल नंबर आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर बी टाकू शकतो पासवर्ड विचारून, किंवा आपण कोणी नोंदणी केली असेल फॅमिलीमध्ये त्यांचाही मोबाईल नंबर पासवर्ड टाकून ओपन करू शकतो. तर लॉग इन करायचं आहे. नंतर त्या ठिकाणी या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिसेल तुम्हाला. या ठिकाणी तक्रार या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तक्रार या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तक्रारची सूची दिसेल. बघा, या ठिकाणी पहिले आपण तक्रार केलेली होती.
बघा, वरच्या ठिकाणी ॲड ग्रीव्हन्स ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून तक्रारीचा फॉर्म ओपन होईल. त्यानंतर खाली माय ॲप्लिकेशन आणि कंप्लेंट अगेन्स्ट हे ऑप्शन दिसेल. त्यामध्ये माय ॲप्लिकेशन सिलेक्ट केल्यावर तक्रार श्रेणीमध्ये अदर सिलेक्ट केला तरी ऑप्शन येणार नाही. बघा खाली त्यासाठी कंप्लेंट अगेन्स्टवर क्लिक करा, कंप्लेंट अगेन्स्टवर क्लिक करा आणि श्रेणीमध्ये अदर सिलेक्ट करा. खाली बघा आपला फॉर्म ओपन झालेला आहे. त्या खाली अर्ज क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. अर्ज क्रमांकाच्या खाली अर्ज क्रमांक म्हणजे आपल्याला फॉर्म भरताना आलेला मेसेज, त्यामध्ये अर्ज क्रमांक आलेला असतो. ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरला असतो त्यांच्या कॉम्प्युटरला आपला अर्ज क्रमांक असतो किंवा <clears throat> तहसील कार्यालयात जाऊन आपण अर्ज क्रमांक आपण मिळवू शकतो. बघा अर्ज क्रमांक तिथे टाकावा. त्यानंतर बाजूला नाव, यामध्ये पूर्ण नाव टाकायचं आहे, संपूर्ण नाव टाकायचं आहे. यामध्ये खाली पत्ता, यामध्ये आपला पत्ता. या ठिकाणी तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे.
या ठिकाणी तालुका कोणता येतो तुम्हाला तो तालुका आणि या ठिकाणी गाव सिलेक्ट करायचं आहे, ज्या गावात तुम्ही राहता ते गाव. खाली महानगरपालिका, नगरपालिका असेल नगरपालिका, महानगरपालिका असेल तर महानगरपालिका, नगरपालिका. या ठिकाणी मतदारसंघ, आपण कोणत्या मतदारसंघामधून आहे तो मतदारसंघ इथं टाकायचा आहे. <clears throat> मतदारसंघ इथे टाकायचा आहे आणि खाली पिनकोड, आपल्या जिल्ह्याचा पिनकोड. खाली वर्णनमध्ये यायचं आहे, त्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. बघा मित्रांनो, इथे सर्वात पहिले आपलं पूर्ण नाव लिहायचं, नंतर आपला आधार कार्ड क्रमांक आणि माझे सर्व कागदपत्र व्यवस्थित आहे, मी त्या लाभासाठी पात्र आहे, तरी मला हा लाभ मिळाला नाही आणि त्याकडे लक्ष द्यावे ही नम्र विनंती. असा हा अर्जामध्ये वर्णनमध्ये मॅटर टाईप करायचं आहे. बघा खाली दस्तऐवज आहे, त्या ठिकाणी आपल्याला आपले कागदपत्र अपलोड करायचे आहे. तुमच्याकडे जे असेल ते, नसेल तरी चालेल. खाली कॅप्चर टाकायचं आहे. कॅप्चर टाकल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर विचारतील की तुम्ही सगळी माहिती बरोबर आहे का, सबमिट करायचं आहे का, ह्या ऑप्शन येईल तर आपण सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर यशस्वीरित्या आपली तक्रार त्यांच्याकडे नोंद झालेली आहे. त्यांच्या सिस्टीमला ग्रीव्हन्स नंबर सुद्धा आलेला आहे. या ठिकाणी क्लोज बटनवर क्लिक करून तक्रार सूची आपल्यासमोर येणार. त्या ठिकाणी आपली अजून एक तक्रार नोंद झालेली आहे, बघू शकता आपण. अशा प्रकारे ज्या लाडकी बहिणींना पैसे आलेले नाही त्यांनी अशी तक्रार करायची आहे. 15 ते 20 दिवसामध्ये आपल्या अकाउंटवर डॉक्युमेंट्स व्यवस्थित असले तर पैसे येतील. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.